अरे आई, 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 आई व आई.
काय म्हणता? काय म्हणता आईले? आई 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 आई. लहान बाबू आहे का तुम्ही? हा, जेव्हा पाहिलं तेव्हा आई आई करत राहता. बायको आहे ना तुम्हाला, बायको आहे ना, तर बायकोला आवाज दिला पाहिजे कधीतरी.
रंजना, आई कुठे गेली? कुठे गेली आई?
तरी तेच आई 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 करून राहिले. तर मी आहे ना उभी, माई तुमच्या समोर उभी आहे, येऊन समोर येऊन उभी राहिली मी, तरी तुम्ही आईला आवाज देऊन राहिले. तर काय पाहिजे तुम्हाला? काय काम आहे तुम्हाला आईसोबत?
जास्तीचे प्रश्न विचारू नको, आईला आवाज द्यायचा आहे, आईसोबत काम आहे मला.
काय झालं रे धनंजय, काय झालं? आवाज देऊन राहिला होता तुम्हाला, काय झालं?
हा आई, काय झोपली होती का तू? काय झालं? काय दात जास्त दुखू राहिलं का तुया? ते गोळ्या नाही घेतल्या का ते दाताचे? डॉक्टर दिले ते घेऊन घ्यायचे असते ना गोळ्या.
हो हो ना बाबा, घेतल्या ना गोळ्या घेतल्या, पण ते दाढ किती लय ठणकू राहिली धनंजय. डॉक्टरने सांगितलं काढूनच टाका म्हणे मावशी ते दाढ आता तुम्ही, ते सळडी म्हणे, ते वेळ लागली म्हणे तिले, तर दाढ काढावंच लागते रे बाबू. त्या गोळीनं काही मला आराम नाही पडला बाबा. मग घंटा बरं बरं लागलं मला, डबल दुखून राहिली.
मग काढून टाकू आपण परवाच्या दिवशी, काढून टाकू दवाखान्यात जाऊन, तिकडे ठेवायला पुरत नाही. कीड लागली की ते ठणक लागली नसतील मग. हे पाय, मी की नाही आई बाईच्या घरी चाललो म्हटलं, बबिता बाईच्या घरी. हां, तर उद्या येईन मग मी.
बाईच्या घरी? बबिताच्या घरी चालला का तू? आणि उद्या येशील? असं अचानक कसं काय उठून उभं राहिलं की तिच्या घरी जायचं? काहून काय झालं? काही फोन नाही आला होता का तिचा?
फोन आला होता तिचा, तिचं घर पडलं आई. आता 2 दिवस झळी लागली होती की नाही, तर तिचं घर पडलं.
काय बोलून राहिला तू धनंजय, काय बोलून राहिला तू? बबिताचं घर पडलं? अन कधी पडलं? अन बापा काय झालं रे मग त्याले? हा, काही काही लागलं गिगलं काय बापा कोणाले? हा, मला तर काहीच माहित नाही याच्यातलं. बाबा कसं काय बाबा, कसं काय बाबा रे, मला काहीच माहित नाही ना बाबा. बाई कशी आहे? बाई पिंकी कशी आहे? हा, काही लागलं का बापा कोणाले? कोणाच्या अंगात वर पडलं का घर? अन लय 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 नुकसान झालं का रे धनंजय, नुकसान झालं काय?
आई आई आई, एवढं टेन्शन नको घेऊ, काहीच नाही झालं. ते मागची भीत होती की नाही तिची, ती भीत पडली फक्त पाण्यानं. त्याच्यानं मग ते आता कसं एक पडलं की सगळंच पडते. ते जुनं घर होते की नाही तिचं, तर ते सगळं खालीच बसलं म्हणते. नाही लागलं गिगलं नाही कोणाला. त्या घरात ते झोपलेच नव्हते, तिकडच्या घरात झोपले होते. त्या घरात नव्हते झोपले ते, काहीच लागलं नाही म्हणते. फक्त ते टीव्ही गिव्ही थोडंसं ते टीव्ही फुटला म्हणते, बाकी काही जास्त म्हणजे काही झालं नाही, नुकसान झालं नाही म्हणते. बापूशी बोललो मी फोनवर, तर काही एवढं काही हे नाही. तू टेन्शन नको घेऊ, मी चाललो ना आता, मी पाहतो बरोबर.
का रे बाबू, मग त्या बाईचा फोन आला होता का तुले? तुला कसं माहित पडलं बाईचं घर पडलं तर?
नाही बाई, ते फोन करते काय, ते कधीच फोन नाही करत आई आपल्याला. मीच फर्स्ट फोन केला होता तिले, म्हटलं बरेच दिवस झाले तिचा फोन नाही, म्हणून फोन केला तर बापून सांगितलं, म्हणून जातो मी आता, पाहून येतो माझ्या डोळ्यानं बरोबर, नाही तर मग तिला घेऊन येईन मी इकडे.
हो बापा हो, बाईले पिंकीले घेऊन ये बापा. पिंकीची शाळा आहे रे, पण आता जाऊ दे बापा, पडली तर पडली शाळा काही दिवस. मी येऊ का नाही तर? हा, मी येतो नाही तुझ्यासोबत, माईकडे जीव लागणार नाही बापा, मी येतो चल.
नाही नाही, तू नको येऊ, मी जातो ना, मी जातो बरोबर. मी लागलं तर 2 दिवसांनी येईन घरी, पण मी बरोबर पाहतो काय आहे काय नाही तर. मग जाऊ दे पहिले, जाऊन तर पाहू दे पहिले काय आहे तर. मग मी तिथून फोन करतोस तुले.
पाय रे बापा, आता मी आली असते ना बाबू धनंजय. येऊ दे ना मले, हा येऊ दे ना. आता ते दाढ दुखते नाही, पण त्या दाढीचं काही एवढं मोठं हे थोडी नाही. काय म्हणतील त्या गावातल्या बाया, गावातले लोक, एवढं मोठं घर पडलं आणि माय आली नाही. हा, आणि ती काय डाळ दुखायचं, काय डाळ दुखायची काय बिमारी आहे का बाबू मोठी? हा, डाळ काय दुखायची बिमारी आहे काय? मला येऊ दे बापा, येऊ दे मला. हा बाई, ते बाबा येत, ते बाबाले सांगितलं का? ते बाबाले सांगते ते बाबा आणि आपण तिघ जण चालले जाऊ. हा, आपण तिघ जण चालले जाऊ आणि डोळ्यानं पाहू बापा मला एकदा.
बाबाले नको सांगू आई, मग सांगू बाबाले. आणि तू नको येऊ, मी जातो आता. हा, मी जातो आता, मी डोळ्यांना पाहतो पहिले काय आहे काय नाही तर बरोबर. एवढं काही टेन्शन घ्यासारखं नाही आहे. एवढं असतं तर मग बापूला सांगितलं असतं मला फोनवर. बापू म्हणत काहीच झालं नाही म्हणत, आम्ही त्या घरात झोपेलोच नव्हतो, ते कोणालाच काही लागलं नाही. हं? तू टेन्शन नको घेऊ. बरं येऊ मग मी आता. ते गोळ्या गिळ्या बरोबर पद्धतशीर घे मग तू.
घर पडलं, <laughs> बरं झालं. नाही नाही नाही, कसं अति तिथं माती. हा, जरा जास्तच गर्व आला होता माया ननदले. बापा बापा, ते पाणीपुरीचा धंदा लावल्यापासून किती गर्वात आली होती माई ननद. बापरे, बोलली तयार नव्हती. आणि लगे मला शहाणपणा शिकवे. इथं आमच्या घरी 8 दिवस राहून गेली. हा, तर पहिले दिवस विसरली होती ते. मला म्हणे असं नसते वहिनी, तसं नसते वहिनी. आता मांगा आली होती ते भावलीसाठी, एवढं माजून झालं होतं तर भावाले किती फितू फितू दिलं. हा, भाऊजीकडून बोलली काय उलशीक नाही, भावाला फितू फितू दे म्हणे, वहिनीला शोभत नाही, वहिनीचा स्वभाव असा आहे, वहिनीचा स्वभाव तसा आहे. बरोबर ते कर्माचे फळं भोगा लागतात म्हणा. घे ना म्हणा आता. माय म्हणा आता लड्डू फुटून राहील लड्डू. मी तर म्हणतो त्या घराखाली चांगली चंदा लागत होती ते. हुकून त्या खरं ना तिकडे जाऊन झोपली म्हणजे दुसऱ्या घरात चांगली नुकसान झालं होतं चांगलं लय मोठं. मग आलीच ती मजा. असं करतो, जाऊन माझ्या डोळ्यांना पाहूनच येतो काय आहे काय नाही. जातोच मी, जातोच. आणि कसं आता मी जर नाही गेली बाई तर लोक म्हणतील नाही काय, पाय माय कोणती एक भाऊजाई पण तोंडा लोक नाही आली बाई ननदच्या. <laughs> मला तर जाच लागीन बाई. हं, मग नाही तर काय, जखमवर मलम लावायले, जखमवर मलम लावायले मला जाच लागीन ना. जखमवर मलमही लावतो. आणि कसं माया गावात मग दिंडोरा पिटी हो बाई, भाऊजाई लय साजरी आहे हो बाई बबिताची, आली बाई आली बाई, असं माझ्या नाव बी होईन. आणि माझ्या सासूला जरासं बरं वाटेल ना की आपली आपण आपल्यावरचं आपली सून गेली बाई. हो बाई, मी जातो बाई आता यायच्या संग. आव मी काय म्हणतो, जसं म्हटलं मी येतो ना तुमच्या संग. हां, मी येतो ना. म्हणजे आता बाईवर एवढं मोठं संकट आलं आणि मी काय घरी राहू काय? आता आत्याबाईला बरं नाही लागत, पण आत्याबाईवरची मी येतो ना. हां, आणि गावातल्या बाया काय म्हणतील की जी माय बी नाही आली. बरं माय जाऊ द्या, माय बिमार आहे, पण भाऊ तिथे धडधाकट होती, भाऊजाई काऊन नाही आली? तर मी येतो म्हटलं मग.
काही गरज नाही, कोणीच नका येऊ, आम्ही एकटाच जातो. आणि तसंही लेकराच्या शाळा आहेत म्हटलं. तू कुठे येतो आता? मा एक दिवस मुडते का 2 दिवस मुडतात. आणि आई बिमार आहे आणि बाबाला काही एवढं सुचत नाही, तर तू घरीच राह, घरीच राह तू. फालतू लेकरं लेकरं शाळेत जातील नाही, लेकराकडे दुर्लक्ष होईल. आणि तसे तुझं काही काम नाही आहे तिथं आणि तुला कोणी विचारत नाही. लोकांना माहिती आहे सगळा इतिहास, लोकांना माहीत नाही आहे काय भाऊजी काय आहे तो.
पाहिलं, हा माणूस एक चान्स नाही सोडत बाई मला बोलायचा. अव कसे बोलून राहिले हो तुम्ही? हां, कसे बोलून राहिले? नाही नाही, शोभते का असं हे? आपल्या घरचं बाई माणूस कोणीच नाही गेलं तर लोक काय म्हणतील? नाही नाही, मी येतो ना, मी येतो. नाही लेकरं काय 2 दिवसानं काही होऊन नाही राहिलं, ते कोणते दहावी बारावीत गेले. नाही येतो ना मी, येऊ द्या ना मला. आता बाई तुम्हीच सांगा ना येईल. हां, तुम्हीच सांगा ना, पा मला येऊन नको येऊ म्हणतात. आता तुम्हीच सांगा, आता एवढं मोठं संकट आलं आपल्या बाईवर आणि मी नाही गेली तर बरं दिशीन का ते? हां, तुमची तब्येत अशी, मी नाही गेली तर लोक काय म्हणतील? तोंडात शेण घालतील म्हटलं आपल्या शेण म्हणतील की पाय सगळं गाव जमलं असेल बाई त्याच्या घरी. बाई तर सगळीकडे चांगलं आहे गावात, सगळं गाव जमलं असेल आणि आपल्या माणसं त्याच्या माहेरचेच माणसं नाही गेले तर काय म्हणतील लोक? तुम्हीच सांगा बरं आता बाई येईल समजून, तुम्हीच सांगा बरं. हो रे बाबू धनंजय, हा बराबर बोलते बाबू सुनबाई. सुनबाईचं बराबर आहे. ने तिले ने, मी लेकरायले मी पाहतो. माय मी का बिमार आहो का रे? मी का बिमार आहो का? मी डाळ दुखते फक्त. नाही बापा, ने तिले, मायावरचं तिले नाही. बरोबर आहे तिचं. बाया काय म्हणते माया बाया गावातल्या की म्हणते तिची माया भावजाई कोणीच नाही आलं काय? एवढे जिवाड्याचे मायाड्याचे माहेरचे लोक असतात आणि तेच नाही आले. नाही बापा, ते बबिता काय म्हणीन? नाही नाही बापा, एक तर आपल्याला उशिरा माहीत पडलं अन कधी पडलं अन काय पडलं घर. ते पोरगी काही आपल्याला फोनही लावत नाही बापा. कशी आहे काय माहीत बापा ही बबिता, फोनच नाही लावत. किती काही मोठं संकट हो, एकटा एकटीच एकटी लढते संकटाशी, पण मायले भावाले भावजाईले फोन नाही लावत ही पोरगी. नाही नाही रंजनाले नाही, मी पाहिन लेकरा इकडे जाय ने बरं बापा, डोळ्यानं दोघे जण पाहून या. मी तर म्हणतो तिला घेऊनच या बापा, तिला घेऊनच या. आणि मला वरच्या वर सांगत जा बापा, फोन लावत जा मला.
आई, काही गरज नाही ना आई, काहीच गरज नाही बायाची तिथं. मी जातो म्हटलं, मी बाईला घेऊन येतो गाडीवर. आता हे असली म्हणजे मला आता बाईला कधी आणायला लागलं तर मला अजून ST आणायला लागेल बाईले. काय म्हणून म्हणतो की मी पाहतो पहिले काय आहे तिचं काय नाही, मग पिंकीला बाईला घेऊन येतो.
बरं बापा, मी ST नाही येईन, तुम्ही बाईला गाडीवर आणजा. हां, मी येईन ना ST ना, मी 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 गाडीवर नेणार तुमच्या, इकून घेऊन चला मला तुमच्या गाडीवर, तिकून मी ST नाही येईन आणि बाईला तुमच्या गाडीवर धाडून देईन बस. मग तर झालं की नाही? पण मला येऊ द्या ना, मला येऊ द्या ना.
बरं चला, करा तयारी करा जरा, लवकर लवकर आटपा जरा. काय आणि मी काही जास्त वेळ थांबणार नाही आहे, 10 मिनिटात तयारी झाली पाहिजे.
हा हो हो, करतो ना, बातच करतो. हे पा, सगळे कामं झाले नाही, बातच साडी गुंडाळतो अंगाले आणि चला मग.
जास्त मेकअप नाही करायला लागत, नट्टा फट्टा करायचा नाही. आपण लग्नाला चाललो नाही तिथं. हां, नाही तर मग बसती नट्टा फट्टा करत. आणि लवकर अटप जरा, थांबणार नाही मी 10 मिनिटाच्या वर, चाललो जाईन मी.
हो हो बापा, नट्टाफटा नाही करो. झालं झालं, आली आलीच आलीच.
हा, एवढी काळजी करू नको, काही झालं नाही. हां आशा, काही झालं नाही ना एवढं, नाही नको घेऊ टेन्शन. बाबाला काही सांगू नको याच्यातलं, बाबाला काहीच सांगू नको याच्यातलं. तुला माहिती आहे ना बाबा लवकर टेन्शन घेतात. हां हां, काहीच नाही झालं. हो हो, सगळं सुखरूप आहे आम्ही, सगळं सुखरूप आहे. हो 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 हो.
बाबाले काही सांगू नका म्हणा याच्यातलं. मुरली सांग तिले, ते हाय तिले ते मनात राहत नाही बरं कोणती गोष्ट. बातच बाबा देखत लढीन पडीन आणि सांगून देईन बाबाले. बात तिच्या गाई पाण्यावर येतात, तुला माहित आहे ना. बाबाला काही सांगू नको म्हणा याच्यातलं, बाबाला टेन्शन येईन. बाबाला काहीच नको सांगू म्हणा.
हो हो, मी मी तेच सांगू राहिलो ना बाई तिले, मी तेच सांगू राहिलो ना. आशा, बाबाला सांगू नको बरं. हां, आणि तू टेन्शन नको घेऊ. नाही नाही नाही, आताच नको येऊ तू, मग नंतर येतो नंतर.
का रे मुरली दादा, हा आवाज कोणाचा आहे? इंदुबाईचा आहे ना? इंदुबाई आली आणि इंदुबाईला बातच सांगितलं का रे तिया? हा, इंदुबाई तुझी सग्गी बहीण आहे ना? इंदुबाई तुझी सग्गी बहीण आहे आणि मी मी सावत्र आहे. हां, मी मी म्हणजे लांब राहतो म्हणून मला तुम्ही काहीच सांगत ना का रे तुमच्या घरचं? हां, मला किती परकं समजता. म्हणजे म्हणजे म्हणता की अशा टेन्शन नको घेऊ, अशा टेन्शन नको घेऊ. आणि मी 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 काहून मी पुण्याला राहतो म्हणून आणि मी मी स्वतःहून गेली का पुण्याला? आणि तुम्ही दिलं ना म्हणजे लग्न करून तिकडे इतक्या दूर काहून देऊन दिलं? आणि इंदुबाईला कोणती गोष्ट माहीतच तुमच्या घरातली, मला काहीच सांगत ना तुम्ही. हां, काहीच सांगत ना, काही नाही. मी येतो बरं, आम्ही तिघही जण येतो अन बाबाला आणतो. मला माझ्या डोळ्यानं पाहिल्याशिवाय मला करमणार नाही दादा.
अरे तसं नाही ना बा, तसं नाही ना आशाबाई, तुला समजत नाही काय? हां, तुला समजत नाही काय? इंदुबाईले फोन करून सांगितलं नाही म्या, इंदुबाईले दुसऱ्या कोणातरी सांगितलं म्हणून इंदुबाई आली. आता इंदुबाई जवळ राहते म्हणून आली. मग तू इथं दुरून येतं का आता गाडी करून? आता त्या पोरीची शाळा आहे, त्या पाहुण्याचं ऑफिस आहे. पण एवढी काही मोठी घटना घडली बी नाही ना की तू अर्जंट आली पाहिजे म्हणून. ये ना तू, मी आता घरच बांधतो, तू वास्तूली डायरेक्ट. हो, डायरेक्ट घर बांधतो मी आता, चालू केलं बांधकाम मी आता. एक दीड महिन्यात आपलं घर होऊन जाते, मग तू डायरेक्ट वास्तुलीची. आणि बाबाली मग बरोबर, बाबाली बरोबर सांगतो मी फोन करून, तू नको घेऊ टेन्शन. कसं तू बाबाला एकदम सांगशील की नाही बाबाला, मग बाबाला झटका बसीन, अजून बाबाला तब्येत खराब होईल, म्हणून नाही म्हणतो मी. मी सांगतो बाबाले, बाबापासून लपवत काहीच नसतो, पण मी जरा पद्धतशीर सांगतो. तू येऊ नको, नाही येऊ नको तू आता, त्या येऊ नको, मग येतो तू. आता एवढी एवढी घाई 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 गडबडीत येऊ नको तू. हो, आम्ही सगळे मजेत आहो. हो, घे काळजी घे. हो, ठेव मग, ठेव. हो, ठेव मग.
का काय काय म्हणतात आशाबाई? हा, येतो म्हणतात का? येऊन राहिल्या का ते?
अरे नाही नाही, मी असं नाही म्हटलं तिले, नाही येऊ नको म्हटलं, नंतर येतो म्हटलं. बरं बबिता, येतो मग मी तिकडे, मजूर आले असतील कामावर. हा, येतो मग मी.
बरं या मग तुम्ही. हा, ते सगळं उचलायला लावता का त्याला? माती गिती इटा हा पा चांगला चांगला इटा असतील तर पाहिजा, इटा फुटपाट होतील तेवढ्याच मग आपल्याला इटा कमी लागतील घर बांधायले. हा, चांगला चांगला इटा तुकडे अशा अर्ध्याला इटा अशा एका साईडला काढून ठेवा. तशी येतोच म्हणा मी तिकडे आता. हा, मी आली की करतो त्या इटाईचं बरोबर मग.
हो, करतो मी. बरं चाल मग, येतो का.
काय बाई बाई, जसं माया म्हणणं कसं आहे, आता काही मला गमन राहिलं बाई शांताबाईच्या घरी. तुम्ही काही म्हणा, आता तिसरा दिवस निघाला मला शांताबाईच्या घरी. तसं शांताबाई काही म्हणत नाहीत म्हणा, पण कसं मला बरोबर नाही वाटत. जसं माया म्हणणं असं आहे की बा जसं आपली लय मोठी जागा आहे की नाही, मग त्या जराशी झोपडी बांधा. हा, आपल्या आपल्या जागेत बरोबर आहे, आपल्या आपल्या घरी. ते मला नाही बाई मनारे बरं लागत.
अहो बबिता, पण इचू काट्याचं, हा पाण्या पावसाळ्याचं आता झोपडी बांधतो म्हणतो, तर त्या झोपडीत तर तू सांग पक्क असते काय? खालून काही नाही माती आणि पाणी आलं डबरं साचती ना, सापं निघतात, इचू काटा. आणि तिकडे ते बांधकाम चालू राहील तर ते इटायची गंजी रेती आणि त्याच्यात त्याच्यात परत इचू निघतात नाही सापं निघतात आणि त्याच्यात तुला अंशात पडली घेऊन राहतं काय? हा, काही बोलतं काय? नाही नाही, राह ना आता शांतावहिनीच्या घरी. शांतावहिनी काय लोक आहे काय? आणि काही म्हणत नाहीत ना त्या तुले. आता अलग सलग देईन तुला खोली दिली राहायले, तरी म्हणतो मला कसं कसं वाटते. नाही व, कसे बी दिवस काय नाहीत बाई आता. हा, आता काय कशी दोन एक महिने घर होईल मग मग आपलं आपल्या घरात चालू जा लागते.
ओ my बाई, बबिताबाई, बबिताबाई हो.
अरे बापा रे, धनंजय, वहिनी, या ना बापा, या ना. या.
आता माय बाई, बबिताबाई, कसं झालं हो हे? कसं झालं हो माय बाई? मी धावत पळत आलो माय बाई, आम्ही धावत पळत आलो. जसं आम्हाला निरोप भेटला ना बबिताबाई, तुमच्या भावाला जसं कळलं तसं आलो माय बाई, आम्ही धावत पळत आलो हो बाई. कसं झालं हो माय बाई हे? बबिताबाई, तुम्हाला कुठे लागलं तर नाही ना माय बाई? लागलं का माय कुठे?
आता झालं बाई वहिनी ते, आता काय, आता होणारी घटना होतेच. तुला म्हटलं ना बाबू सकाळून मी की एवढं काही अर्जंट नाही, आला का तू धावत पळत लगे? मग काय आला रे बाबू? मग काय एवढं काही नाही आहे. धनंजय, पाहिलं ना त्या? गेलता का तू तिकडे माझ्या घरी गेलता?
हो बाई, मी तिकडूनच आलो, तिकडूनच आलो. आम्ही पहिले तिकडेच त्या जुन्याच घरी तिकडेच गेलतो आम्ही, त्याच घरी गेलतो. बाप्पू होते तिथं. पूर्णच पडलं बाई घर. हां, घर पूर्णच पडलं ते. एक भीत तुम्हाला एक भीत पडली, एक भीत नाही पडली, पूर्णच पडलं. मग आता कसं बाई, हां, राहायचं कसं काय तुझं? तू का शांताबाईच्या घरी राहून राहिली काय?
हा हो बापा, आता आता शांताबाईच्या घरी राहून राहिली मी आता सध्याशी. शांताबाई म्हणत माझ्या घरी राह, मग आता आले शांताबाईच्या घरी.
तुला काही सांगलं नाही बाई. हां, मी फोन केला म्हणून तुला काही सांगलंही नाही.
अरे बापा धनंजय, मी कोणालाच नाही सांगलं. विचार नाही इंदुबाईले, इंदुबाईले विचार. इंदुबाईले, अरे आम्हाला सुचलंच नाही ना धनंजय काही. त्याच्यानं घर पडलं, कोणाला फोन करू करू सांगतो सांग.
अव रडू नको बाई रंजना, रडू नको ना. किती रडून राहिली वा पाय वा बबिता, किती मन वाईट वाटून राहिलं पाय तिले. किती रडून राहिली ती भाऊजे. चुप कर बरं तिले, चुप कर. बापा भाऊ, कधी आले तुम्ही? तुमचा आवाज आला मला. मी तिकडे स्वयंपाक करून राहिली होती, मला आवाज आला. म्हटलं हा तर आवाज आला म्हटलं धनंजय भाऊचा, पिंकीच्या मामाचा. बाई आली का लगे? बापा, ही इतकी कोण रडून राहिली? हां, काय झालं बरं रंजना, कोण रडून राहिली?
आता चालू ना शांताबाई, आता चालू. माहीत झालं बा, सकाळी फोन केला जसं बापूले तर माहीत झालं म्हणून आलो.
बरं केलं ना बापा आले. अव रडू नको ना रंजना, हां, काऊन रडून राहिली एवढी?
हो ना शांताबाई, किती गरिबी भुगली हो माय ननद ना, किती गरिबी भुगली, हां, किती कष्ट काढले. किती आता कुठं देवानं त्याच्याकडे पाहिलं होतं. आता पाणीपुरीची गाडी लावली होती, हे लावलं होतं अन सगळं चांगलं चालू होतं, पण माजली होती नाही, गर्व आलं नाही ले, बसमलं गेलं सगळं. आणि मग पाय बरं बाई, आता डबल पाय बरं, डबल संकट आलं. खरंच लय बाई माय मन दुखू राहिलं.
नाही हो, हां, कशाला काही संकट आलं? अहो मातीचं घर होतं, मातीचं घर होतं, तिथे पाणी मुरलं तर पडणारच आहे ते. आणि जुनं बांधकाम होतं तिच्या सासूच्या काळातलं, एवढं काही मोठं संकट नाही आहे ते. तुला सांगतो रंजना, तू काही फिकर नको करू. त्या भाऊजीचं आत्ता घर होते, मग आत्ता मस्त बंगला बांधते ते. सगळ्या गावकऱ्यांनी तिला मदत केली, माहीत नाही का तुला? काल आमच्या गावात मिटिंग झाली होती म्हटलं, सगळ्यांना हात सरसा केला, मग झाली पैसे जमा. मग 60-70 हजार रुपये झाले म्हटलं बबनाच्या बाबाजवळ जमा. सकाळीच सांगत ते मला. तर आत्ता रेतीचा ट्रक, इटा सगळं बोलावून घेतो.
गावातले लोक आहे ना, गावातले लोक ना केलं का पैसे जमा? आणि गावातले लोक मदत करू राहिले का तुम्हाला? हो का बबिताबाई, तुम्हाला गावातले लोक पैसे देऊन राहिले घर बांधायला? हो वहिनी, सगळ्या गावातल्या लोकांना, माझ्या बहिणीनं मदत केली मला. सगळ्यांना थोडे थोडे पैसे दिले मला घर बांधायले आणि त्याची फेडीन मग मी त्याची फेडीन. पण आता त्यानं मला लाज राखली.
हे तर उलटच झालं. हां, म्हणजे काय बबिता काय डबल घर बांधते काय? मग ती बंगला पक्क घर इटा मातीचं सिमेंटचं रेतीचं. नाही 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 नाही, हे सगळं कसं काय उलटं झालं? कसं काय उलटं झालं हे? नाही नाही, हे शक्यच नाही आहे, हे शक्यच नाही आहे. आता तुम्हाला चक्कर येऊन राहिला, मला चक्कर येऊन राहिला आता.